जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी सुनील रांगडाले मातृत्व प्रबोधिनीच्या ऑनलाईन सेशनमध्ये तुमचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतोय. तर आपण tet संदर्भात फॉर्म कसा भरावा या संदर्भात आपण माहिती पाहिली होती, abhyaskrm काय हे पण तुम्हाला माहिती आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पाहिलं असेल की इंग्रजी माध्यम म्हणजे इंग्रजी मराठी माध्यमातले जे विद्यार्थी असतात त्यांना इंग्रजी विषयाची भीती खूप वाटत असते आणि त्याच्यामुळे इंग्रजीमुळे त्यांचा पेपर क्वालिफाय होत नाही. मग अशा विद्यार्थ्यांनी काय करायला पाहिजे ते आज आजच्या व्हिडिओतून आपण जाणून घेणार आहोत. इंग्रजीच्या शिवाय म्हणजे तुम्ही इंग्रजी भाषा न घेता तुम्ही tet कसं पास होता येईल या संदर्भात आपण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत आणि याच्या आपल्या पुढच्या भरतीवरती काय परिणाम होऊ शकतो हे या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. किंवा जर का तुम्ही दुसऱ्या माध्यमातून tet qualify करत असाल तर तुम्हाला अप्लाय करत असताना पवित्र पोर्टलला कोणत्या अडचणी येऊ शकतात का, की हे विषय घेतल्यानंतर तुम्हाला पात्रता तिथं क्वालिफाय केलं जाईल, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी जी काही शंका तुमची होती की फॉर्म कसा भरायला पाहिजे आणि भाषा कोणती निवडायला पाहिजे या संदर्भात आपण 1 ते 5 आणि 6 ते 8 साठी सुद्धा आपण बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, tet परीक्षेमध्ये तुमचे एकूण 5 विभाग असणार आहेत, तर ते विभाग सुद्धा तुम्हाला या ठिकाणी दिले आहेत बघा. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहिलं तर विभाग 1 मध्ये भाषा 1 असणार आहे 30 गुणांसाठी, विभाग 2 मध्ये भाषा 2 असणार आहे आणि विभाग 3 मध्ये बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र असणार आहे 30 गुणांसाठी, 3 3 90 गुण झालेत. आणि त्याच्यानंतर चौथ्या विभागामध्ये गणित 30 गुणांसाठी असणार आहे, 30 प्रश्न असतील आणि पाचवा विभाग असणार आहे परिसर अभ्यास 30 गुणांसाठी. मित्रांनो, 1 ते 5 साठी जो पेपर असणार आहे तर 5 3 5 15 म्हणजे एकूण 150 प्रश्न असणार आहेत आणि 150 गुणांसाठी तुमची ही परीक्षा होणार आहे. मित्रांनो, जर का तुम्ही माध्यम कोणतं निवडाल आणि तुमच्या परीक्षेचं माध्यम कोणतं असेल, भाषा 1 आणि भाषा 2 आपण कसं निवडूया या संदर्भात आपण या ठिकाणी एक tet तर्फे म्हणजे tet म्हणजे परीक्षा परिषदेतर्फे तुम्हाला एक नोटिफिकेशन आलं आहे की तुम्ही कोणतं माध्यम निवडायला पाहिजे, जे मी विद्यार्थ्यांना सांगत होतो पण ते त्यांना खरं वाटणार, त्यासाठी मी तुम्हाला हे दाखवतोय. जर का विद्यार्थी मित्रांनो तुम्ही माध्यम मराठी निवडलं असेल, बरोबर, काय निवडलं असेल तुम्ही माध्यम मराठी निवडलं असेल तर तुम्हाला पहिली भाषा ही 100% मराठीच घ्यावी लागणार आहे आणि दुसरी भाषा ती इंग्रजीच येणार आहे, तुम्हाला दुसऱ्या भाषा इथे विकल्प नसेल. आणि जे बाकीचे विषय असतील म्हणजे आता बघा ह्या दोन तर आपल्या भाषा झाल्या ज्या अनिवार्य आहेत, मग त्याच्या व्यतिरिक्त तिसरा विषय आणि चौथा विषय आणि पाचवा विषय जो असेल तो कोणत्या भाषेमध्ये असेल बघा. तर यातले जे काही प्रश्न असणार आहेत तुमचे बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र ते मराठी आणि इंग्रजीमध्ये असतील, म्हणजे बाय लँग्वेजमध्ये असणार आहेत. आणि त्याच्यानंतर गणिताचे जे प्रश्न असणार ते सुद्धा तुम्हाला कसे असणार, इंग्रजी आणि मराठीमध्ये सुद्धा असतील. आणि परिसर अभ्यासाचे प्रश्न सुद्धा तुम्हाला मराठी आणि इंग्रजी या दोन माध्यमातून असणार आहेत. जसं का तुम्ही MPSCचे प्रिलिम पाहिलं असेल किंवा मेन्स पाहिलं असेल तर त्या पद्धतीनं या ठिकाणी सुद्धा तुम्हाला त्या दोन भाषेमध्ये तुम्हाला प्रश्न असतील बाकीचे विषयाचे. आता जर का तुम्ही इंग्रजी माध्यम निवडलं असेल तर या ठिकाणी पहिली भाषा तुम्हाला इंग्रजी अनिवार्य निवडावी लागेल आणि त्याच्यानंतर तुम्हाला दुसरी भाषा मराठी निवडता येईल. ठीक आहे, आणि बाकीचे जे विषय असणार सेम मराठी आणि इंग्रजी माध्यमातून असणार आहेत. पण जर का उर्दू माध्यम तुम्ही निवडलं असेल मित्रांनो, तर हा एकच पर्याय तुम्हाला अपवादात्मक स्वरूपामध्ये दिसेल, म्हणून याला आपण काय करूया, स्टार करून बघूया. जर का तुम्ही उर्दू माध्यम निवडलं, तुम्हाला पहिली भाषा असेल ती तुम्हाला उर्दू निवडावी लागणार आहे आणि दुसरी भाषा काय असेल इंग्रजी किंवा मराठी, याच्यापैकी तुम्हाला पर्याय असणार आहे. ठीक आहे, आणि उर्दू बाकीचे जे विषय असणार ते उर्दू आणि इंग्रजीमध्ये असणार आहेत, उर्दू आणि इंग्रजीमध्ये असणार आहेत. बाकी कोणतीही भाषा तुम्ही जर का पहिली निवडली असेल तर याच्यामध्ये तुम्हाला संपूर्ण जो पेपर असणार आहे तो दोन भाषा सोडून तुम्हाला इंग्रजी आणि मराठीमध्ये दिसेल. जसं का मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतोय बघा. आता मी जे लिहून दाखवले तुम्हाला स्क्रीनवरती की इंग्रजी शिवाय tet pass कसं होता येईल, या संदर्भात आपण मुद्दा बघूया. मित्रांनो, हिंदी भाषा सर्वात सोपी भाषा मानली जाते आणि ते तुम्हाला इंग्रजीपेक्षा सोपी असेल. जर का तुम्ही हिंदी माध्यम निवडलं तर मी तुम्हाला सजेस्ट केलं होतं की तुम्ही TETचा फॉर्म भरत असताना माध्यम हिंदी निवडा. हिंदी निवडल्याच्या नंतर मग पहिली भाषा तुम्हाला हिंदी घेता येईल आणि दुसरी भाषा तुम्हाला मराठी घेता येईल. पण याच्यावरती मुलांचा विश्वास बसत नव्हता, त्या संदर्भात मी तुम्हाला सांगू इच्छितो. याच्या तुमच्या भरतीवरती कोणत्याही प्रकारचा विपरीत परिणाम होणार नाही, तुम्हाला संधी दिली जाईल असं त्यांनी स्पष्ट केलं आहे. पण तुमचा जो प्रश्न होता की सर मी हिंदी माध्यम निवडलं तर मला बाकीचे विषय म्हणजे मानसशास्त्र असतील किंवा गणित असेल किंवा परिसर अभ्यास असेल हे कोणत्या भाषेमध्ये असतील, तर मित्रांनो ते जे प्रश्न आहेत जे तुम्ही मराठी माध्यमामध्ये तुम्हाला ज्या भाषेमध्ये प्रश्न असणार होते त्याच भाषेमध्ये बघा मराठी आणि इंग्रजी या दोन भाषेमध्ये तुम्हाला हे बाकीचे जे विषय आहेत म्हणजे नॉन लँग्वेजचे जे काही विषय असणार आहेत ते दोन भाषेमध्ये तुम्हाला अभ्यासाला मिळणार आहेत. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगताना सांगितलं होतं किंवा मी अजूनही सांगतो, ज्यांनी फॉर्म भरला नसेल तर त्यांनी काय करा, पहिली जी भाषा असेल ती हिंदी निवडा आणि दुसरी जी भाषा असेल ती मराठी निवडा, म्हणजे तुमचा स्कोर वाढू शकतोय. जे काय एक एक दोन दोन गुणांसाठी तुमचं म्हणजे क्वालिफाय होत नाही, तुमची पात्रता परीक्षा जी असेल तो तुम्ही पात्र होत नाही आहात, तर हे जे प्रश्न आहेत तुमचे सुटू शकतात. कारण तुम्ही मराठी माध्यमातून जर बिलॉंग करत असाल तर तुम्हाला इंग्रजी हा विषय अवघड आणि अवजड जातोय आणि इंग्रजी हा विषय सर्वांनाच अवघड वाटण्यासारखा आहे. आता ज्यांना इंग्रजी जमत असेल त्यांनी ते करावं असं मी म्हणणार नाही की सर्वांना इंग्रजी जमत नाही. तर ज्यांना इंग्रजीची भीती असेल अशा विद्यार्थ्यांनी हिंदी माध्यम निवडा आणि दुसरी भाषा मराठी निवडा आणि बाकीचे विषय तुम्ही मराठी आणि इंग्रजीमध्ये तुम्हाला अवेलेबल असणार आहे. तसं नोटिफिकेशन परीक्षा परिषदेमार्फत टाकण्यात आलं आहे, मी माझ्या तोंडी पद्धतीनं सांगत नाहीये. ठीक आहे, आता बाकी बंगाली, कन्नड, तेलुगू, गुजराती हे जर का निवडलं तर तुमची पहिली भाषा असणार आहे तीच भाषा ज्या माध्यमातून तुम्ही निवडलात आणि दुसरी भाषा तुम्ही इंग्रजी किंवा मराठीपैकी निवडू शकताय आणि बाकीचे सेम परीक्षेचे जे माध्यम असणार आहे ते इंग्रजी आणि मराठीमध्ये असणार आहे. ह्या 9 तुम्हाला भाषा दिल्या होत्या ज्या मी तुम्हाला फॉर्म भरताना सांगितलेल्या. ठीक आहे, तर हा जो कन्फ्युजन असेल तो तुम्हाला दूर झालेला असेल. आता जर का तुम्ही पेपर 2 साठी जर अप्लाय करत असाल तर पेपर 2 म्हणजे काय, तर 6वी ते 8वी साठी जर का तुम्ही पात्र असाल तर तुम्हाला बघा त्याच पद्धतीनं या ठिकाणी सुद्धा तुम्हाला निवडायचा आहे बघा. तर या ठिकाणी बघा, भाषा 1 मध्ये काय निवडणार, भाषा 2 मध्ये काय निवडणार, बालमानसशास्त्र, अध्यापन, गणित, विज्ञान आणि सामाजिक शास्त्र 60 गुण, ह्या दोन पैकी तुम्हाला एक विषय निवडायचा असतो. तर या संदर्भात सुद्धा आपण बघूया की जे आर्ट्सचे विद्यार्थी असतात आणि सायन्सचे विद्यार्थी असतात यांना काय फरक पडू शकतोय. इंग्रजी शिवाय तुम्ही कशा पद्धतीनं tet qualify करू शकताय आणि पुढच्या परीक्षेमध्ये किंवा पुढच्या प्रक्रियेमध्ये तुम्हाला त्याच्यावरती काही परिणाम दिसेल का किंवा काही तुम्हाला नकारात्मक परिणाम होऊ शकतो का, या सर्व गोष्टींची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. जर का विद्यार्थी मित्रांनो तुम्ही मराठी माध्यम निवडलं तर तुम्हाला पहिली भाषा अनिवार्य मराठी घ्यावी लागणार आहे आणि दुसरी भाषा तुम्हाला हिंदी घ्यावी लागणार आहे. बाकीचा जो काही तुमचा पेपर असेल म्हणजे बालमानसशास्त्र हिंदी आणि इंग्रजी आणि मराठीमध्ये असणार आहे. आणि जर का तुम्ही गणित घेतलं तर गणित किंवा विज्ञान तुम्हाला मराठी आणि इंग्रजीमध्ये असणार आहे. आणि तुम्ही जर का सामाजिक शास्त्र घेतले म्हणजे इतिहास, भूगोल वगैरे हे विषय असतील त्याच्यामध्ये, तर ते तुम्हाला मराठी आणि इंग्रजीमध्ये असतील, याच्यामध्ये सुद्धा काही फरक पडणार नाहीये. जर तुम्ही इंग्रजी माध्यमातून परीक्षा देऊ इच्छित आहे तर पहिली भाषा फक्त इंग्रजी होणार, दुसरी मराठी, म्हणजे काही फरक पडणार नाहीये. मराठी घ्या किंवा इंग्रजी घ्या, पेपर तुमचा बाकी मराठी आणि इंग्रजीमध्ये असणार आहे. उर्दू घेतलं तरच मात्र तुम्हाला मात्र पहिली भाषा उर्दू घेता येईल आणि दुसऱ्या भाषेसाठी तुम्हाला इंग्रजी किंवा मराठी भाषा तुम्हाला समावेश करावा लागेल. मग बाकीचे जे पेपर असणार आहेत, बाकीचे म्हणजे बालमानसशास्त्र, गणित किंवा सामाजिकशास्त्र, तर हे जे प्रश्न असतील तर हे उर्दू आणि इंग्रजी माध्यमातून तुमचे असणार आहेत. मग आता मी तुम्हाला काय सजेस्ट केलं होतं, तुमची मराठी किंवा इंग्रजी असेल, ज्यांना इंग्रजी जमत नसेल त्या विद्यार्थ्यांनी क्वालिफाय होण्यासाठी काय करा, हा 4 नंबरचा जो मुद्दा आहे मित्रांनो हा आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आणि जिकरीचा तुम्हाला पद मिळवून देणारा म्हणूया आपण, किंवा तुम्हाला क्वालिफाय करून देणारा मुद्दा आहे. आता तुम्ही कोणत्याही भाषेतनं किंवा कोणत्याही माध्यमातून तुम्ही जर का D.Ed B.Ed किंवा शिक्षण घेतलं असेल तरी मी तुम्हाला सजेस्ट करेन की जास्त मार्क घेण्यासाठी तुम्ही पहिली भाषा हिंदी निवडा. ठीक आहे, म्हणजे हिंदी माध्यम निवडून टाका. हिंदी माध्यम निवडल्यानंतर तुम्हाला पहिली भाषा हिंदी निवडता येईल आणि दुसऱ्या भाषेमध्ये तुम्हाला इंग्रजी किंवा मराठी या दोनपैकी एक ऑप्शन आहे, म्हणजे तुम्ही मराठी निवडू शकताय. म्हणजे या हिंदीमधले तुम्ही 30 पैकी जरी 20 मार्क घेतले, मराठीपैकी तुम्ही जवळपास 20 मार्क घेतले तरी 40 स्कोर तुमच्या इथे कव्हर होतोय. आणि बाकीचे जे विषय आहेत म्हणजे बालमानसशास्त्र असेल किंवा अध्यापनशास्त्र असेल किंवा तुम्ही सामाजिक शास्त्र घेतलं ते तुम्हाला सेम मराठी आणि इंग्रजीमध्ये असणार आहे. त्याच्यामुळे स्कोर वाढवण्यासाठी हा एक रामबाण उपाय किंवा एक ब्रह्मास्त्र मी म्हणेल अशा प्रकारचे असणार आहे. बाकीचे जर का तुम्ही भाषा घेतल्या तर त्या भाषा तुम्हाला पहिल्या ठिकाणी तुम्हाला या दिसणार आहेत. म्हणजे जर बाकीचे माध्यम तुम्ही घेतलं, जसं का बंगाली घेतलं, कन्नड घेतलं, तेलुगू घेतलं, गुजराती घेतलं, सिंधी घेतलं, ठीक आहे, तर तुम्हाला पहिलं तेच माध्यम असणार, म्हणजे पहिल्या भाषेसाठी त्या माध्यमाचा तुम्हाला चुनाव करावा लागणार आहे. म्हणजे या ठिकाणी बघा तुम्हाला निवडत असताना तुमची निवड जी असेल तर पहिली भाषा त्या माध्यमाची असणार आहे आणि दुसऱ्या भाषेसाठी मात्र तुम्हाला इंग्रजी किंवा मराठी या दोनपैकी एक भाषा निवडावी लागणार आहे, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, तुम्हाला दाखवतो बघा भाषा 1 आणि भाषा 2. आता तुमच्या मनात प्रश्न एक असेल की बाकीचे जे विषय आहेत ते कोणत्या भाषेमध्ये आपल्याला मिळतील, तर या ठिकाणी बघा बाकीचे जे विषय आहेत ते सर्व मराठी आणि इंग्रजीमध्ये तुम्हाला उपलब्ध होतील ते प्रश्न, हे लक्षात ठेवा. तर अशा प्रकारे एक नोटिफिकेशन परीक्षा परिषदेमार्फत टाकण्यात आलेलं आहे. आता तुमच्या मनात एक प्रश्न अजून एक असेल की सर मी मराठीतनं D.Ed केलं आहे तर मला असं करता येईल का? 100% करता येईल. आणि मग तुम्हाला फॉर्म भरत असताना पवित्र पोर्टलला कोणत्या समस्यांना सामोरे जावे लागेल? तर अजिबात कोणत्याही समस्येला सामोरे जावे लागणार नाही. तुमची निवड तुम्ही अप्लाय केलेल्या माध्यमातून होणार आहे. तुम्ही कोणत्या माध्यमातून TET pass केलं याला कोणतंही महत्त्व नाही आहे, फक्त ती पात्रता परीक्षा आहे. पण ज्या माध्यमातून तुमचं D.Ed B.Ed किंवा शैक्षणिक अर्हता तुम्ही धारण केलेलं असेल तर त्याच माध्यमातून तुम्हाला त्या ठिकाणी अप्लाय करता येईल आणि त्या ठिकाणी तुम्हाला शिक्षक पदासाठी किंवा शिक्षणसेवक पदासाठी अप्लाय करता येईल आणि त्या ठिकाणी तुमची निवड केलेली असेल. तर मित्रांनो, असा होता आजचा आपला हा व्हिडिओ. सर्वात महत्त्वाचा विद्यार्थ्यांचं कन्फ्युजन की इंग्रजी शिवाय सर मला जर TET pass करायचं असेल तर मला काय करता येईल. अशाच प्रकारे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडला असलेलं जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. मग अशाच पद्धतीने स्पर्धा परीक्षा, जाहिराती आणि मराठी व्याकरण संदर्भात किंवा MPSC संदर्भात सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होईल. धन्यवाद.